नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या आपल्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे 14 ऑक्टोबरची मोठी खुश खबर. वित्त विभागाचा शासन निर्णय निर्गमित, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 5% वाढ बाबतीत निर्णय, दिनांक 14 ऑक्टोबर 2025. या संदर्भामध्ये या बातमीचे शीर्षक आहे, वित्त विभागाचा शासन निर्णय निर्गमित, कर्मचाऱ्यांना मिळणार महागाई भत्ता 5% दराने फरकासह डीए मिळणार. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आमच्या चॅनल मार्फत आपले हार्दिक व मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, संबंधित बातमी, आजची बातमी महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात शासनाने घेतलेल्या निर्णयाच्या संदर्भात आहे. शासनाने कोणता निर्णय घेतला, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय घेतला, संबंधित कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता केव्हा प्राप्त होणार, या उपरोक्त सर्व प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहत असताना त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्याच्या संदर्भात घेतलेल्या निर्णयाची संपूर्ण माहिती आपण आज स्पष्ट करणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी शासनाने घेतला मोठा आनंददायक निर्णय. जाणीवपूर्वक अत्यंत महत्त्वाची व आनंदाची ही ब्रेकिंग न्यूज आपण स्पष्ट करीत आहोत. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी शासनाने 5% महागाई भत्ता देण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर हा महागाई भत्ता कर्मचाऱ्यांना फरकासह अदा करण्याच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित केला. महागाई भत्ता व थकीत फरक महागाई भत्ता स्पष्टीकरण पाहूया. महाराष्ट्र शासनाने कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर 2025 पेड इन माहे नोव्हेंबर 2025च्या वेतन देयक म्हणजेच पगार बिल सोबत किंवा त्याला आपण सॅलरी शीट म्हणतो, त्या सॅलरी शीट बरोबर नोव्हेंबर महिन्याच्या सॅलरी शीट मध्ये महागाई भत्ता म्हणजे डीए व थकीत महागाई भत्ता अदा करण्याचे धोरण निश्चित केले आहे.
आणि राज्याच्या आर्थिक तिजोरीवर ताण येणार नाही अशा प्रकारचे नियोजन करून अदा करण्याचे आदेश या निर्णयाद्वारे निर्गमित केले आहेत. शासन निर्णयामध्ये दिलेल्या आदेश महागाई भत्ता थकीत वेतन बाबत संपूर्ण स्पष्टीकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमात पुढील प्रमाणे करूया. शासन निर्णय वजा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता व वेतन देयक ऑक्टोबर महिन्यात देण्याचे शासकीय स्तरावरून आदेश निर्गमित करण्यात आले आहे. शासनाचा हा आदेश महाराष्ट्र राज्याच्या वित्त विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित झाला. ते या निर्णयात असे स्पष्ट केले की वित्त विभागाने राज्य कर्मचाऱ्यांचे महागाई भत्ता वाढवण्याच्या संदर्भात मोठा निर्णय घेतला आहे. राज्य शासन निर्णयातील आदेशानुसार असे स्पष्ट नमूद केले आहे की 1 जुलै 2025 रोजी देय असणारा महागाई भत्ता जो आहे तो महागाई भत्ता वाढ करण्याचे आदेश शासन निर्णयाद्वारे निर्गमित केले आहे. त्यामुळे आता असुधारित सहाव्या वेतन आयोगानुसार जे कर्मचारी विकल्प भरून देऊन वेतन घेणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी म्हणजे सहाव्या वेतन आयोगानुसार पगार घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना हा महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. हा महागाई भत्ता कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2025 पासून लागू करण्यात आला असून महागाई भत्ता वाढ करण्यात आली आहे आणि त्यामुळे आता राज्य सरकार सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढ निर्णय पारित केला असून संबंधित सहाव्या वेतन आयोगाच्या आदेशानुसार कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांना यापूर्वी 252% दराने सध्या वेतन मिळत होते. आता मिळणाऱ्या या वेतनात महागाई भत्त्याने 5% वाढ देण्याचा निर्णय घेतल्यामुळे आता कर्मचाऱ्यांना एकूण 257% या दराने महागाई भत्ता म्हणजे डीए देण्याचा निर्णय केल्यामुळे ही 5% वाढ कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. म्हणजेच आता कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता 257% दराने कर्मचाऱ्यांना प्राप्त होणार आहे किंवा मिळणार आहे. शासन निर्णय सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना हा महागाई भत्ता माहे जुलै 2025 पासून महागाई भत्ता व महागाई भत्ता फरक देण्याचे निर्देश संबंधित विभागाला वित्त विभागाकडून आदेश देण्यात आले आहे. त्यामुळे वित्त विभागाच्या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ माहे ऑक्टोबर 2025 पेढी नोव्हेंबर 2025 या महिन्याच्या वेतन देयकासोबत अदा करण्यात येणार आहे व संबंधित कर्मचाऱ्यांना या शासन निर्णयामुळे आनंद झाला असून त्यांनी महाराष्ट्र शासनाचे या निर्णयामुळे आभार मानले. सहाव्या वेतन आयोगाने वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता केव्हापासून मिळणार, कधी मिळणार या सर्व उचित माहिती योग्य प्रकारे प्राप्त झाल्यामुळे त्यांना महागाई भत्ता वाढ आणि फरक मिळणार असल्यामुळे दैनंदिन जीवन व आर्थिक ताण शासनावर च्या या निर्णयामुळे कमी झाला आहे आणि स्वतःच्या कुटुंबाचा आर्थिक ताण कमी झाला, पण शासनाचा ताण वाढला आहे. परंतु शासनाच्या या निर्णयामुळे आर्थिक तिजोरीवर निश्चितच ताण येणार आहे. तरी सुद्धा कर्मचाऱ्यांनी साठी घेतलेला निर्णय दिवाळीच्या पार्श्वभूमीवर घेतल्यामुळे सर्व कर्मचारी आनंदी झाले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.